20 जुलै रोजी अण्णा भाऊ साठे यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त मनमाड शहरातील त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. लोकशाही पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजाभाऊ निरभवणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरातील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता व तसेच बाबुराव जगधने, राहुल खलसे, वैभव शिंदे व इत्यादी उपस्थित होते. मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात त्यांच्या कामाची, कार्याची आठवण आणि समाजासाठी त्यांनी दिलेले योगदान यावर मनोगत व्यक्त करण्यात आले. अण्णा भाऊ साठे यांचे जीवन म्हणजे संघर्षाचे प्रतीक. ते दलित, वंचित, मजूर वर्गाच्या साठी झुंजले. त्यांच्या फकीरासारख्या साहित्याने समाजाला नवसंजीवनी दिली. लोकशाही पार्टीसुद्धा त्यांच्या विचारांना पुढे घेऊन चालते. समानता, शिक्षण आणि न्यायासाठीचा लढा. पुण्यतिथी हे फक्त स्मरण नसते, ते प्रेरणा पर्व असते. राजाभाऊ निरभवणे यांनी सांगितले की आपण अण्णाभाऊंच्या विचारांवर चाललो तर खरी लोकशाही उभी राहील. हा कार्यक्रम म्हणजे केवळ पुष्पहार अर्पण नव्हता, तो होता जनतेच्या हक्कासाठी नव्याने शपथ घेण्याचा क्षण.
या ठिकाणी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे. त्या निमित्ताने सर्व बांधव इथे जमलेले आहेत. पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सर्वांनी नमन केलं. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा इतिहास खूपच मोठा असल्याने तो सांगायलाही रात्र दिवसही पुरणार नाही. 1.5 दिवस शाळेत गेलेले अण्णा भाऊ साठे यांनी कादंबऱ्या, लेखन, स्टोऱ्या अनेक प्रकारे खूप मोठी मजल मारली. पण ब्राह्मणी काळामध्ये त्यांना तेवढं यश आलं नाही त्यांच्या कादंबऱ्यांना, लेखन कामाला. पण आजही सर्व बहुजन समाजांनी आज बघितलं तर अण्णा भाऊ साठेंची आपण पुण्यतिथी आणि येणाऱ्या 1 ऑगस्टला जयंती या अशा आपण साजरे करतो. तर याच्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी मिळून 1 ऑगस्ट येणारा आपण तो त्यांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे. आणि आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे, पुण्यतिथी आहे. तर आज आपण इकडे जे जमलेलो आहेत सर्व कार्यकर्ते, तर या ठिकाणी मी असं म्हणू इच्छितो का तरुणांनी अण्णा भाऊ साठेंचे विचार होता येईल तेवढे जोमाने पुढे न्यावा आणि प्रत्येकाला घराघरामध्ये अण्णा भाऊ साठे काय आहेत या छाती ठोकपणे सांगावं. त्यांचा इतिहास या पूर्ण भारताला तर काय, भारताच्या बाहेर सुद्धा माहिती पडला पाहिजे, अशी इच्छा मी सर्व तरुणांकडे व्यक्त करतो आणि दोन शब्द सांगतो.
अशाच ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या पोलीस डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अण्णा भाऊ साठे हे तुमच्यासाठी किती प्रेरणादायी आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा.